नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज आम्ही pusegaon मैदानाचे live lot आत्ताच या ठिकाणी जाहीर झाले. अखंड महाराष्ट्रातून बरेचसे फोन आले, बरीच चर्चा होती, सगळ्यांची इच्छा होती बकासुरची का चिठ्ठी लवकर निघावी, परंतु नशिबात असतं तेच उरतं. गट क्रमांक एकशे दहा तास क्रमांक पाच वरती बकासुर आणि पाखऱ्या पळणार आहेत. थोडक्यात जाणून घेऊ, सरांना बरेचसे फोन आले, बरेचसे मेसेज. रणजित सर आहेत आणि किरण आहेत आपल्यासोबत. थोडक्यात जाणून घेऊ. रणजित सर, काय आजचा उल्हास, काय आनंद काय होता चाहत्यांच्या मध्ये बकासुरचे?
आनंद होता वेगळा. पहिल्या एक दहा वीस गटामध्ये गाडी निघाला असं वाटत होतं. आता शेवटी महाराजांच्या मनात काय असेल, महाराजांनी थोडंसं मागं थांबवलं. ठीक आहे, आपल्याला मागं तर मागं गाडी निघाली, चांगली निघाली गाडी.
तास कसं भेटले?
तास भेटले पाच नंबर. तीन वरती माझ्या स्वतःची वासराची गाडी आहे आणि पाच वरती बकासुर लागलाय.
बर, नक्कीच. मित्रांनो बघा, ज्या बकासुर सोबत कायम असतात रणजित बनसोडे, त्यांची गाडी तास क्रमांक तीन वर आहे वासरांची आणि तास क्रमांक पाच वर बकासुर पळणार आहे. आनंद मोठा आहे आजचा. काय सांगाल हिंद केसरी मैदान आणि तुम्ही ज्या बकासुर सोबत म्हणजे सोबत असता काय, त्याची पाच नंबरला गाडी आणि तुमची तीन नंबरला आली, काय आनंद आजचा?
आता शर्यत आहे, पण जरी गाडी आमच्या एकत्र आली असली तरी आयोजकांचं मनापासून धन्यवाद आहे की त्यांनी हा नियम काढलाय, एक गाडी एक पावती. त्यामुळं बैलगाडी क्षेत्राला खराखुरा हिंद केसरी बघायला उद्या संध्याकाळी शंभर टक्के मिळेल. जे जे तिथे निघाले तिथंच ते पळतील. त्यामुळं एखाद्या सर्वसामान्य बैलगाडी मालकाचं चांगलं होईल यातून.
नक्कीच मित्रांनो, आनंद भरपूर होता मोठा. आणि तुम्ही बघितलं असेल लाईव्हला किंवा पाठीमागणं सगळे बघत होते बकासुरची पावती कधी निघते, कारण बरेचसे फोन आले, न- रणजित सरांना असतील, किरणला असतील, सगळ्यांनाच फोन येत होते बकासुरची नक्की पावती आहे का नाही, बकासुर पळणार आहे का नाही, ह्याच्यावरती बरेच फोन आले. काय सांगाल त्याबद्दल जरा?
बरेच दिवस झालं बकासूरचा पायरा आणि शेवाळ्याबांचा पायरा होत नव्हता. थोडंसं मध्यंतरी गाडी पळाली, त्या गाडीनंतर पुन्हा विस्कळीत झालं होतं. म्हणून मामानी चांगला विचार केला. परवा बैल पाखरा सुद्धा हिंदकेसरी झालाय. त्यामुळं ही आम्ही कुठं लांब गेलो होतो, ते आता इकडं पुसेगावच्या मैदानामध्ये पुन्हा एकदा एकत्र येतोय.
जवळ जवळ
त्यामुळं हे सगळं सिद्ध होईल उद्या त्याला. बघू आता.
नक्कीच.
अकराला कोण वेगळं झालं इकडे बोलणार राहिला वेगळा.
आणि काय म्हणतो ते पडद्यामागचे हिरो मामांनी सगळ्यांना अंधार ठेवलेलं. बरेचसे फोन आले, पायरा सांगा, पायरा कोणाला कळला नव्हता, पावतीद्वारे पाय- पायरा कळला. आणि खरोखर उद्या बघण्यासारखं मैदान आहे, कारण सगळे सगळे नंदी या ठिकाणी महाराष्ट्रातले आपले नंदी सगळे या ठिकाणी उद्या असणार आहेत हिंद केसरी pusegaon मैदानाला. खऱ्या अर्थाने उद्याचा आनंद मोठा असणार आहे. तर जात जाता रणजित सर तुम्हाला शुभेच्छा आणि आपल्या महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालकांचा चालकांना काय शुभेच्छा द्याल तुम्ही उद्या मैदानासाठी?
ऐतिहासिक मैदान आहे. ऐतिहासिक मैदानामध्ये प्रत्येक जण जिंकण्यासाठी प्रयत्न करत आलाय, करत आहे.
त्या प्रत्येकाच्या अं, कष्टाला उद्या यश यावं हीच सेवागिरी चरणी प्रार्थना करून उद्याचा गुलाल आमच्या कपाळी लागेल हीच सेवागिरी चरणी प्रार्थना करून थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच मित्रांनो, माझ्या वतीनं, चॅनलच्या वतीनं सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. बाळूमामा चरणी प्रार्थना, सेवागिरी महाराज चरणी प्रार्थना, आपल्या नंदींना गुलाल लागावा आणि हिंद केसरी मैदानाला उपस्थित राहून शोभा वाढवा. स्वतःची काळजी घ्या, गाड्या जपा, आपली काळजी आपण घ्या आणि वेळेत या. धन्यवाद.